नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. होळी येत आहे आणि होळीसाठी मी 1 किलोच्या प्रमाणात तेलपोळ्या करणार आहे. मी इथे छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या जेणेकरून तुम्हाला पोळ्या करण्यात काही अडचण येणार नाही आणि तुमच्या पोळ्या अगदी छान होतील. चला आता सुरुवात करूया. पोळ्या करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला इथे पुरण बनवायचं आहे. तर त्यासाठी मी इथे 1 किलो चण्याची डाळ 8 तास मी भिजत ठेवली होती. तुम्ही ही रात्रभर भिजत ठेवली तरीही चालेल. मी 8 तास भिजवली आहे. मी सकाळी 9 वाजता भिजवली होती, आता संध्याकाळचे 6 वाजले आहेत. तर हे मी 1 किलो घेतले. कपाचं प्रमाण म्हणाल म्हणजे जे विकतचे कप, मेजरिंग कप मिळतात ते 5 कप मी ही चण्याची डाळ घेतली आहे. आता आपण ही शिजवून घ्यायची. ही मी 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेतली होती. भिजत टाकल्यामुळे ही चण्याची डाळ छान फुलली आहे. आता ही चण्याची डाळ मी कुकरच्या भांड्यात शिजवून घेणार आहे. तुम्ही अशी सुद्धा शिजवू शकता, पण त्याला फार वेळ लागतो, कारण का मी एकदा अशीच शिजवली होती तर मला जवळजवळ 3 तास लागले होते ही डाळ शिजायला. म्हणून मी आता ही कुकरमध्ये शिजवणार आहे. तर हे अर्धा पातेलं आहे ते मी याच्यात घेणार आहे आणि दुसरं पातेलं मी दुसऱ्या कुकरला लावणार आहे. हा 5 लिटरचा कुकर आहे. चण्याची डाळ मी दोन्ही कुकरमध्ये टाकून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. जर तुम्हाला हळद आवडत नसेल नाही टाकली तरी चालेल, पण मी थोडीशी टाकते. आणि त्याच्यानंतर थोडासा हिंग, जेणेकरून चण्याची डाळ आहे ती पोटाला बाधणार नाही, त्यासाठी हिंग टाकते. आणि पाणी टाकायचं याच्यामध्ये. हळद आणि हिंग टाकून घेतल्यानंतर मिक्स करायचं आहे दोन्ही याच्यातलं. आणि याच्यावरती 1 इंचभर मी पाणी ठेवलं आहे दोन्ही याच्यामध्ये. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर आपण याच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. कुकरमध्ये शिजवण्याचं कारण की आपल्याला वेळ कमी लागेल आणि गॅसही कमी लागेल, म्हणून मी कुकरमध्ये शिजवते. तुम्हाला जर असंच भांड्यामध्ये शिजवायचं असेल तर तसंही तुम्ही शिजवू शकता, पण वेळ फार लागतो. तर कुकरमध्ये शिजवलं तर पटकन होईल. कुकरच्या आपल्याला इथे 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. मी हे आज रात्री पुरण तयार करून ठेवणार आहे आणि उद्या सकाळी लवकर उठून पोळ्या करायला घेणार आहे, त्यामुळे मी हे आज रात्रीच तयार करून ठेवतेय. कुकरच्या 5 शिट्ट्या काढून घेतल्यात आणि त्यानंतर डाळ छान मऊसूत शिजले. आता आपण याच्यामध्ये जे राहिलेलं पाणी आहे ते आपण काढून घेऊया. खाली मी एक भांडं घेतले, त्याच्यावर अशी चाळण ठेवली आहे आणि आपण हे जे चण्याची डाळ शिजून घेतली होती ती याच्यामध्ये टाकून घेऊया आणि यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे आपल्याला. थोडीफार ओली राहिली तरीही चालेल, पण शक्यतो जास्तीत जास्त पाणी आपण यातलं काढून घ्यायचे. पाणी निथळून घेतले. आता आपल्याला ज्या भांड्यामध्ये पुरण शिजवायचे साखर टाकून त्या भांड्यामध्ये हे मी एक काढून घेते.
अशाच पद्धतीने मी सगळं पुरण गाळून घेते, त्यातलं सगळं पाणी काढून घेते. मी पाणी सगळं निथळून घेतलंय आणि एवढंच पाणी उरलंय. मी काही कटाची आमटी करणार नाही, त्यामुळे मला पाणी नको पाहिजे होतं, म्हणून मी जास्त पाणी याच्यामध्ये टाकलं नाहीये. तुम्हाला हवे असेल तर याच्यामध्ये थोडंसं जास्त पाणी टाकून कटाची आमटी बनवायची असेल तर तुम्ही वापरू शकता. आता गॅस चालू करते आणि हे थोडंसं सुकं करून घ्यायचं आहे आपल्याला मिश्रण. इथे जाडबुडाचं मी भांडं घेतलंय, पातेलं. तुमच्याकडे असेल तर कढई किंवा काही वापरू शकता. मी इथे मोठंच पातेलं घेतलंय. आता हे थोडंसं सुकं होईपर्यंत आपण हे छान ढवळून ढवळून घ्यायचे. मिश्रण थोडं सुकं झालं. आता आपण याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. तुम्ही साखरेऐवजी गूळ वापरला तरी चालेल. इथे 1 किलो चण्याची डाळ होती तर त्यासाठी 1 किलोच मी साखर वापरतीये. तुम्ही गोडाचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरीही चालेल. आता हे मिक्स करून घ्यायचे. साखर टाकल्यानंतर थोडंसं मिश्रण पातळ होईल. मी इथे 1 किलो चण्याची डाळ घेतली होती तर त्यासाठी 1 किलोच साखर वापरली आहे. तुम्ही गूळ वापरणार असाल तर जेवढी चण्याची डाळ घेतली तेवढेच गूळसुद्धा वापरायचं आहे. गोडीचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरी चालेल, म्हणजे 0.75 किलो साखर वापरली तरी चालेल, पण हे 1 किलोला 1 किलो प्रमाण अगदी परफेक्ट आहे. साखर टाकल्यापासून मिश्रण ढवळेपर्यंत मला जवळजवळ अर्धा ते पाऊण तास लागलाय. आता मिश्रण थोडं घट्ट झालंय. आता हे मिश्रण आपलं तयार कसं झालंय हे ओळखण्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. तर असा मधोमध एक हा चमचा ठेवायचा. जर चमचा पडला तर समजायचं आपलं मिश्रण झालं नाही, आणि चमचा नाही पडला तर समजायचं आपलं मिश्रण झालंय. पण चमचा थोडा पडतो आहे, त्यामुळे आपलं मिश्रण आणखीन थोडं एक 5 ते 7 मिनिटं छान आपण परतून घ्यायचं आहे, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे. मी चण्याची डाळ शिजवताना कुकरमध्ये थोडंसं तूप टाकलं होतं. तुम्ही तूप किंवा तेल काही वापरू शकता, म्हणजे जेणेकरून शिट्टीतून डाळ ओतू जाणार नाही डाळीचं पाणी. तर त्यासाठी थोडंसं तेल किंवा तूप टाकायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आपण जायफळाची पूड आणि वेलचीची पूड टाकायची. एक 7 मिनटं झाले, मी हे मिश्रण छान परतून घेतले. आता याच्यामध्ये 1 छोटा चमचा वेलची पूड टाकते आणि त्याच्यानंतर जायफळ किसून घालायचं आहे आपल्याला. पावडर वापरली तरी चालेल, पण किसलेलं जायफळ अगदी चांगलं असतं, त्यामुळे एक पाव चमचा जायफळ, याचा स्वाद खूप छान येतो जायफळाचा पुरणपोळीला. आता मिक्स करायचंय. वेलची पूड आणि जायफळ टाकून मी छान मिक्स करून घेतलंय. आता आपण चेक करून घेऊया हे पुरणामध्ये शिजलं ते कसं ओळखायचं हे आपण आधी बघितलं होतं. मी आधीच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे माझा 3 वर्षापूर्वी मी तेलपोळीचा जो व्हिडिओ केला होता त्याच्यामध्ये सुद्धा मी दाखवलं होतं पुरण कसं शिजलं ते कसं ओळखायचं.
आता चमचा ठेवून बघूया, चमचा पडत नाहीये म्हणजे याचा अर्थ आपलं पुरण तयार आहे. पुरण तयार झाले. मी आता गॅस बंद केलाय. आता हे गरम गरम असतानाच आपण हे वाटून घ्यायचे. माझ्याकडे असं पुरण यंत्र आहे, मी याच्यामध्येच वाटून घेते. जर तुमच्याकडे पुरण यंत्र नसेल तर अशा जाळीवरती तुम्ही हे वाटून घेऊ शकता. तर मी हे थोडं थोडं करून गरम गरमच असताना वाटून घेणार आहे, म्हणजे पटकन वाटलं जाईल. पुरण छान वाटून घेतलंय मी. 10 मिनिटात हे पुरण वाटून झालं. गरम होतं त्यामुळे ते पटपट वाटलं गेलं. गरम असतानाच वाटलं म्हणजे पटपट आपलं पुरण वाटलं जातं. आता हे मी थंड करण्यासाठी ठेवून देते आणि पोळ्या उद्या करणार आहे, त्यामुळे मी हे रात्री तयार करून ठेवले, म्हणजे हे पूर्णपणे थंड होईल.
काल रात्री मी पुरण भरून ठेवलं होतं. आता आपण पुरणासाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी इथे 1.25 किलो पीठ घेतले, म्हणजे जवळजवळ 10 कप, म्हणजे जे मेजरिंग कप असतात ते मी घेतले आणि जी पीठ चाळायची चाळणी असते त्याच्याने मी चाळून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक अर्धा कप रवा टाकायचा आहे. तुम्ही याच्याऐवजी गव्हाचं पीठ टाकलं तरीही चालेल, मी रवा टाकते. मी याच्यामध्ये अगदी बारीक रवा घेतला होता, जो 0 नंबरचा असतो तो टाकून घेतला आहे. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी छोटे 2 चमचे याच्यामध्ये मीठ टाकते. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ छान मिक्स करून घेतले, रवा आणि पीठ. आता याच्यामध्ये मी इथे हळदीचं पाणी टाकते कलरसाठी. जर तुम्हाला पांढरंच करायचे असतील तर तुम्ही याच्यामध्ये हळद नाही टाकली तरी चालेल, पण मला थोड्याशा पिवळ्या हव्यात म्हणून मी याच्यामध्ये हळद घेतली आहे, म्हणजे हळदीचं पाणी घेतले, ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे, म्हणजे पोळीला छान पिवळा कलर येईल. तुम्ही याच्याऐवजी पिवळा रंग वापरला तरीही चालेल. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा गोळा मळून घ्यायचा आहे. फार पातळ पण नाही आणि घट्टसुद्धा नाही. याच्यामध्ये थोडंसं हिंगसुद्धा टाकून घ्यायचं आहे, कारण का चण्याचं पीठ आहे, पोटाला बाधू शकतं, म्हणून याच्यात थोडंसं हिंग टाकते मी. ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आता पाणी टाकून आपण याचा गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ छान मळून घेतलं आहे. मला जवळजवळ 5 ते 6 कप पाणी लागलं. कलर पण सुरेख आला आहे हळदीमुळे. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकून आपण आणखीन एक मिनटं छान मळून घेऊया. आणखीन एकाच मिनिटभर आपण हे छान मळून मळून घ्यायचे. फार पातळ पण नाही आहे आणि फार घट्ट पण नाही आहे. आपण चपातीला जसं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं पातळ आहे. तेल लावून पण मी पीठ छान मळून मळून घेतलं आहे. आता एखादं असं खोलगट भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे पीठ ठेवून घेऊया.
आणि त्याच्यावरती आपल्याला तेल टाकायचं आहे. म्हणजे हे पीठ आपल्याला तेलामध्ये मुरत ठेवायचं आहे एक 3 ते 4 तास. आता हे तेलामध्ये छान मुरण्यासाठी ठेवून देऊया. पीठ दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि ते तेलामध्ये भिजत ठेवले. हे पीठ आपल्याला 3 ते 4 तास मुरण्यासाठी ठेवून द्यायचे.
पोळीचं पीठ भिजून एक 5 तास झाले आहे. आता आपण पोळ्या करायला घेऊया. तर मी काय काय तयारी केली हे आधी मी तुम्हाला दाखवते. तर मी इथे 2 तवे ठेवले आहेत, त्याच्यावरती मी पोळ्या करणार आहे, तेल पोळ्या. इथे तेल घेतलं आहे, गोळे तेलामध्ये भिजत टाकायचे आहेत. हे पुरण आहे आणि हे पीठ. आता हे पीठ आपण आणखीन एकदा थोडंसं मळून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं मळून घेतलं आणि त्यातील छोटासा गोळा मी काढला आहे आणि हे पुरण घेतलं आहे. आता हे पीठ असं थोडंसं हाताने मळून घ्यायचं आणि आपण मोदकाला जशी पारी करतो त्या पद्धतीने अशी वाटी करायची आहे. हे पीठ थोडंसं पातळच असतं आणि तेलपोळ्या ह्या एक तर बटर पेपरवरती लाटू शकता. माझ्याकडे अशा एक पत्रा आहे, मी त्याच्यावरती लाटणार आहे. आता हे असं भरून घ्यायचं आहे आपण हे पुरण आणि हाताच्या साहाय्याने असं थोडं थोडं पीठ वरती ढकलायचं आणि पुरण आतमध्ये सरपत जायचं आणि हा असा गोळा बंद करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी हा गोळा बंद करून घेतला आणि थोडासा हाताने चपटा करून घ्यायचा आहे आणि हे आपण तेलामध्ये भिजत ठेवायचं आहे. मी जे भांड्यामध्ये तेल घेतलं त्याच्यामध्ये हा गोळा असा एक 2 ते 3 मिनिटं भिजत ठेवायचा आहे. आणखीन एक गोळा करून घेते. हा दुसरा पण गोळा मी करून घेतलाय, हाही आता तेलामध्ये ठेवून देऊया एक 2 ते 3 मिनिटासाठी. तेलपोळीचं पीठ खूप पातळ असतं, मी थोडंसं घट्ट मळलं आहे. तेलपोळीचं पीठ पातळ का असतं, कारण का ते लाटून करत नाही, ते एक तर केळीच्या पानावरती हाताने प्रेस करून करतात किंवा बटर पेपरवर किंवा असा पत्रा असतो माझ्याकडे जो आहे त्याच्यावरती थापून ह्या तेलपोळ्या केल्या जातात. ह्या तेलपोळ्या करायला फार वेळ लागतो. तर आता मी ह्या तेलपोळ्या चालू केल्यात, आता किती वेळ लागेल मला माहिती नाही, कदाचित संध्याकाळसुद्धा होईल. ह्या जरा थोड्या किचकट असतात, जर पीठपोळ्या करायला गेल्या तर त्या पटकन होतात, पण या तेलपोळीला फार वेळ लागतो, अगदी निगुतीने हे काम करायला लागतं. तर आता मी 2 पोळ्या ह्या लाटून घेते, तुम्हाला दाखवते कशा लाटायच्या ते. मी हा पत्रा घेतलाय, तुम्ही याच्याऐवजी बटर पेपर वापरला तरीही चालेल. आता जो पहिला गोळा आपण भिजत ठेवला होता तेलामध्ये तो घ्यायचा. या पत्र्याला तेल लावायचं आहे सगळीकडनं असं तेल लावून घ्यायचं. ह्या तेलावरतीच लाटतात म्हणून याला तेलपोळ्या म्हटलं जातं. आता लाटण्याने थोडंसं हे प्रेस करून घ्यायचं आहे हातानेच, म्हणजे पुरण सगळीकडे पसरलं जाईल अगदी शेवटपर्यंत. ही हाताने थोडीशी प्रेस करून घेतली आहे. आता लाटण्याला सुद्धा तेल लावायचं आहे आणि अलगद अलगद आपण हलक्या हाताने ही लाटून घ्यायची आहे अशा पद्धतीने. पोळी छान लाटून घेतली आहे. आता काही जण ही अशी लाटण्यावरती अशी गुंडाळतात आणि ती डायरेक्ट तव्यावरती टाकतात, पण मला तसं येत नाही. मी प्रयत्न करीन नंतर नेक्स्ट टाइम मी लाटण्यावर पोळी घेऊन तव्यावरती टाकायचा. पण मी आता सध्या हा पत्रा घेतला आहे ना, त्यामुळे हा पत्रा पहिले आधी आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. थोडंसं तव्याला तेल लावलंय, तवा गरम सुद्धा आहे, अगदी गरम पण नाही आणि अगदी थंड सुद्धा नाहीये. आता ही पोळी याच्यावरती पत्रा उचलून फक्त पत्रा उचलायचा आहे अशा पद्धतीने. कुठेच पोळी फाटली नाहीये, काही नाहीये. खूप छान अशी पोळी आपली तव्यावरती पण पसरली गेली आहे. पुरण आणि पोळीचं पीठ छान भिजलं गेलं होतं, त्यामुळे पुरणपोळ्या छान होतील. तुमच्याकडे जर ॲल्युमिनियमचा जो पोलपाट असतो किंवा सनमायका लावलेला जो पोलपाट असतो त्याच्यावरती ह्या तेलपोळ्या छान होतात. आता ही बाजू एक जी टाकली आहे ती बाजू आपण छान भाजून घ्यायची आहे. मी दुसरी पोळी पण लाटून घेतली आहे आणि पुरण अगदी काटापर्यंत छान लाटून झालं आहे. आता ही पोळी जी आपण तव्यावरती टाकली होती ती बघून घेऊया. आता हिला सुद्धा आपण पलटी करून घ्यायची आणि दुसरी बाजू पण आपण ही छान भाजून घ्यायची. थोडंसं बाजूने तेल सोडायचंय आणि दुसरी बाजू पण आपण छान भाजून घ्यायची. दुसरी बाजू पण मी छान खरपूस भाजून घेतली आणि तव्यावरतीच फोल्ड करून घेतली. या तेलपोळ्या खायला खूप छान लागतात. तुम्ही या होळीला या तेलपोळ्या नक्की करा. मी ज्या टिप्स सांगितल्या त्या वापरून तुमच्या तेलपोळ्या अगदी छान होतील. दुसरी पण मी तुम्हाला टाकून दाखवते. थोडंसं तेल लावायचं आहे आणि अगदी फक्त पत्रा अलगद उचलायचा आहे अशा पद्धतीने. अगदी छान होतात या पोळ्या, फक्त जरा जास्त वेळ लागतो तेल पोळ्या करण्यासाठी. आता एक बाजू झाली आहे, याच्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि ही बाजू अलगद अशी पलटी करून घ्यायची.
तेल पोळ्या या पीठ पोळ्यासारख्या फुगत नाहीत. आता दुसरी बाजू पण झाली आहे. आता याची फोल्ड करून घ्यायची आपल्याला. मी पोळ्यांची साईज थोडी मोठी ठेवली आहे. तुम्ही जर पोळ्याची साईज छोटी केली तर तुमच्या पोळ्या जास्त होतील, पण ह्या 1 किलोच्या प्रमाणात या मोठ्या साईजच्या 30 पोळ्या होतात. 25 ते 30 पोळ्या आरामात होतात 1 किलोच्या प्रमाणामध्ये. जर छोट्या केल्या तर आणखीन जरा जास्त होतील. आता ही पण पोळी आपण काढून घ्यायची आणि अशाच पद्धतीने मी सगळ्या पोळ्या करून घेते आणि झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. मला माहिती नाही मला किती वेळ लागेल, कदाचित रात्रसुद्धा होईल, कारण का ह्या अगदी अलगद अशा लाटून वगैरे करायला लागतात, फार वेळ लागतो याला, अगदी निगुतीने हे काम करायला लागतं. आता मी सगळ्या पोळ्या करून घेते आणि झाल्यानंतर मी तुम्हाला सगळ्या पोळ्या दाखवते.
सगळ्या पोळ्या बनवून तयार झाल्यात, 50 एक पोळ्या तयार झाल्या आहेत. मी आधी तुम्हाला मोठ्या साईजच्या पोळी बनवून दाखवली होती, त्यानंतर मी मीडियम साईजच्या सगळ्या पोळ्या केल्या, त्यामुळे 50 पोळ्या झाल्या. जर आणखीन छोटी साईज केली तर 60 एक तुमच्या पोळ्या तयार होतील. मी सांगितलेल्या टिप्स वापरून जर तुम्ही ही तेलपोळी केली तर तुमची तेलपोळी नक्की चांगली होईल. जर तुम्हाला माझे हे कुकिंग ब्लॉग आवडत असतील तर लाईक नक्की करा आणि कशी वाटली आजची ही तेलपोळीची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर, तोपर्यंत धन्यवाद.